फायनली आपलं घर रेडी झालंय, फक्त थोडंसं राहिलंय, त्याची आज फिटिंग होणार आहे. आणि आज फिटिंग झाली की उद्या तुम्हाला आपलं घर बघायला भेटल. एवढा मस्त दिसतोय ना, एकदम ब्युटिफुल झक्कास. आणि हे सगळं तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सपोर्टनंच शक्य झालंय. आज आपलं कामच बंद आहे, उद्या फिटिंग होणार आहे. फक्त एक दिवस, एकच दिवसाचा आता सस्पेन्स राहिलाय. लय लय म्हणजे लय खुश, याला लय मारलंय, डोळाच फोडून टाकला. हा गप तिथं बस, बाजूला बस, शांत बस तिथं. हा न तुम्हाला उद्या दिसल. उद्यापासून तो का तिनं आता मंगळसूत्र घातलंय गळ्यात, ती मंगळसूत्र काढून फेकून दिलं तिनं. असं काढलं, तुम्ही माझ्यासाठी मेले असं दिलं फेकून. आता घातलंय तिनं मंगळसूत्र. लय मार खाणार होती पण वाचली ती माझ्या हातात. नाही दम आमच्यात, नसू दे दम. <clears throat> आता सध्याला उद्यापासनं कोयतं घ्यायचं, ऊस तोडाय निघायचं. हा झालं आता, मौज मजा झाली, मस्तपैकी आराम झालाय. बास आजच्या दिवस निवांत घरी. आज एकदम अशी झोप घे, अशी झोप घे, फक्त कायमची झोपू नको म्हणजे झालं. माझं स्वप्न लय वाईट आलेलं रात्री.
मला पण लय वाईट आले.
मी म्हणून दादाला सारखं फोन करतोय सकाळपासनं, आपल्या कल्याणच्या दादांना.
पूजा गेली.
आता इथं बघ, आवडते व्यक्ती जे आपले प्रिय, जे जे आपल्या अगदी काळजाजवळचे आहेत तेवढ्यांना मी फोन केलाय. निकिताला केला, आपल्या लातूरच्या ताईला केला, त्यांच्याशी बोलणं झालं. बाबा इथं सोबत आहे, आई सोबत आहे, बहीण आहे, इथं जे आहेत ते आहेत, बाकी लेकरं बाळ तू इथं आहे. मग राहिली कोण? माझा सगळ्यात आवडता माझा दादा, कल्याणचा दादा आपला. तो सायकल तोडून टाकल की रे तो बैल,
कटाया.
त्याला ही म्हणतात र सांड. मग आमच्या दादांना पण फोन केला मी सकाळी. ते टेक्निक कोणाला दाखवू नको, निंजा टेक्निक आहे ती कीर्ती,
निंजा टेक्निक.
टेक्नॉलॉजी असं. का मारती तू तिला? सकाळी पण तसंच, आता पण तसंच.
तेल लगा
हा का मारती नेमकं तू?
तेल लावते ना गेले.
ए ए बावळट. <clears throat> लय मेसेज काय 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 येत्यात, <laughs> असे मेसेज येत्यात रे देवा, भयंकर. <clears throat>
मी एका मुलाला काय विचारलं, हे बैला काय म्हणतात, ते मला सांड म्हणते.
काय सांगू आता? हा मग ते देवाच्या नावाने सोडून दिलेलं असतं ना, त्याला सांड म्हणतात. म्हणजे ते असा वळू वळू सोडून दिलेला वळू असं.
किती लागले.
कुठलं असंच असं आपल्या गायींचं हे ते. मग असं म्हणते, समजा घरात काही किरकिरी होत असेल, काही काम जे ठरवलंय ते काम होत नसेल, तर असं विचार करत्यात की देवाच्या नावानं सोडून दिलं की आपलं घरात सगळं चांगलं होईल, म्हणून ते सोडून देतात देवाच्या नावानं. ते कधी सोडलाय माहिती आहे का? पाऊस पडत नव्हता एका वर्षी गावात, पाऊसच नव्हता आपल्या, आणि ते सोडलं मंदिरावरती. तो आपला पुजारी गोविंद काका आहे का, तो बसला होता 2-4 दिवस असाच उपाशी तापाशी मंदिरावर बसूनच होता. त्यावेळेस पुन्हा देवाला आंघोळ आम्ही घातलेलं पाणी वगैरे आणून असं, आणि त्यावेळेस खरंच पाऊस झाला त्याच दिवशी.
खायला नवलेलं काढायचं.
तू होती ना तवा? अय तू होती ना? काय गोविंद काका बसला तेव्हा नव्हती होय तू? ह्यो आंध्र रोहन काय तर माझ्या इथं असता शब्द होता तो राय निघून गेलाय बघ.
वरकर वरकर बघ बघ वरकर
<clears throat>
वरकर वरकर.
का नेमका तू अशी फजिती करते तिची?
पुढीवर जाऊ नका.
हा, तर मेन मुद्दा म्हणजे आपल्याला मी तुम्हा सगळ्यांचा खूप आभार आहे, सगळ्यांचाच. मला वाईट कमेंट करणाऱ्यांचं पण आभार आहे आणि चांगल्या कमेंट करणाऱ्यांचं पण मी आभार आहे. मला तुम्ही किती वाईट कमेंट केल्या ना, मी बिनलाज आहे, मला काही लाज नाही. जो कोणी सोशल मीडियावरती काम करत असेल त्याला पण मी सांगतो, तुम्ही बिनलाजा होऊन जगा, आणि तुम्हाला बिनलाजा राहिलं तरच तुम्ही सोशल मीडियावरती काम करू शकणार आहे. लोक आपण चांगलं करू वाईट करू नावं ठेवणारेच आहेत, त्यामुळं मी काय आहे बिनलाजा. <clears throat> मग ते जाऊ द्या बाजूला, तिकडे कमेंट कशा काय येईना, पण आज तुमच्यामुळं, तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळं आज आपला घर झालाय. आता तुम्ही पण बघितलं ना, मला जेवढा आनंद होतोय ना तेवढा तुम्हाला पण आनंद होईल. हे बघा, आपण काय लय मोठा बंगला नाही बांधला, पण जे बांधलंय ते एकदम झक्कास, मन खुश होऊन जातंय त्यानं. ते उद्या दाखवेलच. अगं त्यो डाग द्यावा लागतोय तिला, ठेवून दे असाच, पडल कुठं तरी.
नवीन घ्यायसाठी तुम्ही तू बोलू
हा, तू नवीन घेण्यासाठी देशील तोडून. त्या दिवशी काय म्हणत होती बघ, त्रिशाच्या पैंजण तुटल्यात, तिला पैंजण नवीन करू. तिचा कोंडात बदलला फक्त ना, आणलं धुवून, एक नंबर तिच्या पायात चैना खम खम छन छन वाजत्या. तिचा एक घोंगरू पडल्या ना, एक घोंगरू, आणि मला म्हणते चैनच तुटली. एवढं कशी लबाड बोलती ना काय की.
कोण तुटली? कोण म्हणलंय तुटली म्हणून?
तू काय म्हणत होती, चैन सगळी झुजून गेली, सगळी तुटली आणि चैन दुसरी घ्यावी लागते.
तोंड आहे म्हणून तर आहे, तोंड आहे म्हणून.
पण नुसता कोंडा चेंज केलं की झालं ना.
आईला विचारू का? आईला विचारू का मी तसं म्हणलं?
कोणाच्या आईला विचारते आता मी?
माझ्या आईला.
काय तुझ्या आईला विचाराय फिरू काय?
हा, त्या दिवशी.
ऊस तोडताना काय म्हणली ती असं परत तिनं म्हणल्यावर तू म्हणली तशी ती तुझी आई म्हणली चैन बदलायची काय गरज आहे, नुसता कोंडा बदलला की होती की बरी.
हा हा, मग त्यांनी काय म्हणलं?
उद्यापासनं आजच्या दिवस आराम कर, आराम, रिलॅक्स.
उद्या घ्यायचं.
उद्या घ्यायचं कोयत आणि सरळ निघायचं.
कोण निघायचं?
मी नाही आलो तरी तू जायची एकटी.
ए,
सोड, लय मार खाशील. हा, लय मार खाशील तू. हा, काय बोलते?
दम दम.
हा, हाय तर ये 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 की. ए ए ए कुत्रे, उठ, ये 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 ये.
बोल जा. जेवायला कुणी काय?
जेवायला होय, मी आहे की बनवून द्यायला. काल नाही का बनवला? हा, मस्त पैकी <clears throat> अशीच पडली उपाशी तिथंच.
पेट भर के खाना है.
थांब, ऐक, हा पुन्हा बोलतो, ऐक ऐक ऐक.
अरे थांबा ना, इडा टॉप करायचं नाही.
स्टॉप करत नाही, स्टॉप करत नाही.
दम असल्यावर टॉप करायचं नाही.
ऐक ऐक ऐक, नाही करत.
ए, माझा पहिलं तर माझा आहे का?
पहिला ऐक, पहिला ऐक ऐक.
इडा top कशामुळे?
Shut up, shut up, shut up.
इडा टॉप कशामुळे?
Video stop नाही करत. व्हिडिओ तू ओरडायली म्हणून स्टॉप करतोय.
हा, दम नाही म्हणून इडा टॉप करायला.
हा, ऐक ऐक, आता ऐक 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 म्हणलं ना, ऐक.
हा, ऐक ऐक ऐका कुत्र्यासारखं वरदान.
तर विषय असा होता, ही काय केली, हिनं स्वयंपाक नाही बनवलं, बरोबर?
दम सोडलाय.
तुम्ही उठून दोघं भाऊ गेले शाळेत, बरोबर गेले ना?
पेट भर के खाना, पेट भर के दूध खाना.
मग आम्ही काय केलं, गरगटा होता भाजीचा, बरोबर?
कोण मारलं होतं मला? मला कोण मारलं होतं?
भाजीचा गरगटा होता.
हा, कुत्रा भुका.
तुला माराय कुणीच नाही.
हा.
अशी हिनं काय म्हणली, खोड भाजती तुमचे, स्वयंपाक बनवणार नाही.
कुत्रा
झोपली ना, झोपू दे म्हणलं. मग भाजीचा गरगटा होता, भाकरी होत्या कधी रात्रीच्या, बरोबर?
माझा मोबाईल एक नाही दिवस ठीक होईल की बरा होईल की त्यात सांगितलं.
त्या भाकरीसोबत चालू केलं खायला आम्ही. लगेच मी एक खारा मासा तळला आणि भात टाकलं मस्तपैकी, त्यामध्ये मसूर डाळ, शेंगदाणं फिंगदाणं टाकून असा खिचडी टाईप बनवला. मग बाबा म्हणले, नेता टेन्शन घेत जाऊ नको, कच्चाटून खायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
कसं दूध करायचं?
म्हणजे का मी वरवर आता जेवतो का जास्त? तुम्हाला पण माहिती आहे, जेवतो का मी?
जेवत
जेवतो का मी? नाही. का की माझं वजन कमी करण्यासाठी मी नाही खात.
एक क्विंटल भर. माहित आहे.
मी कोणाचं टेन्शन नाही सोडत.
आय, दम नाही म्हणून येड्या भाऊ.
हा, मग आता कशी आग उठली, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय? व्हिडिओत काय पण बोलती तू ना म्हणून.
येड्यावर टाप करायची,
हा, आता तुझा मोबाईल गेला, आता गेला.
येड्यावर टाप करायचा, येड्यावर टाप, येड्यावर टाप.
नाही दम, नाही दम, नाही दम, नाही दम, नाही दम.
हा, म्हणूनच येड्यावर टाप का दादाला भेटाव का?
पुन्हा अशीच पडली उपाशी तापाशी. पुन्हा कशी म्हणते, यांनी बनवलं म्हणून मला नाही उठवलं, स्वतः खाऊन घेतलं आणि परत आली आणि परत खाल्लं तिनं गपा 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 गपा.
कोण खाल्लं गपा गप?
परत परत मी गेलो ना तिकडं पाणी पाजायला गेलो ना तिकडं, हा मासे पकडायला गेलतो ना आम्ही.
हा. हा.
मी गेल्यावर उठून गाप गाप खायला लागली आणि परत आलो ना मी मासे घेऊन, भाजी बनवलं, मला उठवलं, मी झोपलो होतो ना.
खाऊ का गुळाची? आणि पहिल्यांदा मी पाणी पाजताना खाल्ले म्हणल्यावर चला बर देवा देवा.
आणि मग म्हणली चला जेवण करू. परत परत मला म्हणते, ओ उठा की जेवण करू, उठा की. तिला वाटलं मी उपाशीच आहे.
खा भाऊ.